स्वामी समर्थ मित्रांनो आपण रोज पूजापाठ करतो देवाची भक्ती करतो परंतु आपल्या घरामध्ये तरीही वादविवाद आणि आर्थिक तंगी चालू असते आपली कोणतीही कामं होत नाहीत सतत असं वाटतं की एखादं हाती घेतलेलं काम होता होता राहतं आपण मात्र वाट बघत राहतो कोणत्याही कामात यश मिळत नाही सतत कोणत्याही प्रकारच्या अडथळे निर्माण होत असतात सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण अस्वस्थ असतो आपल्याला सतत असं वाटतं की एवढी भक्ती करून सुद्धा आपल्याला त्याचे योग्य फळ का मिळत नाही नक्की आपल्याकडून काय चुकत आहे त्यासाठी नियमितपणे रोज हे कार्य केले पाहिजे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात एक मंदिरामध्ये एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे आता घराच्या दिव्याबद्दल बोलूया तांबे लोखंड पितळ कासे असतील किंवा मातीचा दिवा ठेवावा योग्य दिव्याची निवड न केल्यास घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात दिव्याच्या वातीची निवड महत्वाची आहे कच्चा कलावा योग्य आहे का की कापसाची वात किंवा दोरा सुती सुती योग्य राहील त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष ग्रहदोष कालसर्पदोष आणि गरिबी यासारख्या समस्या उद्भवू शकतात मित्रांनो जर तुम्ही या व्हिडिओमध्ये सोडण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीपासून आणि उपायापासून वंचित राहू शकता जीवनात प्रगती करण्यापासून मागे राहत असाल म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की मित्रांनो जीवनात खूप प्रगती करायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून या व्हिडिओमध्ये सांगितलेले महत्त्वपूर्ण उपाय तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबून पहा आणि तुमच्या जीवनात झालेला चांगल्या प्रगतीचा कायापालट पहा तुमच्या जीवनात अमूलाग्र बदल होतील व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल आता अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे की स्नानानंतर हे करावे किंवा स्नान न करता देखील आपण हे करू शकतो आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे की नंतर शिंपडावे अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल की नाही आजच्या व्हिडिओमध्ये याच प्रश्नांच्या उत्तरावर आधारित आपला हा व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आणि आतमध्ये दिवा लावण्याचे काय फायदे आहेत विशेषतः त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फायदे फार मोठे आहेत जे तुम्हाला करू धनवान शकतात भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याला महत्व फारच आहे हे सर्वांना माहिती आहे देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो पूजा करण्याचा एक हाच हेतू असतो की घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्याने अनेक फायदे मिळतात दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही तर फारच मोठे फायदेही मिळतात चला जाणून घेऊया पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जयश्री स्वामी समर्थ नक्की लिहा एक पृथ्वीवरील अंधकार दूर होतो घरात दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही तर तो नकारात्मक ऊर्जाही बाहेर टाकतो जेथे दिवा लावला जातो तेथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपोआपच भगवंताचेही वास्तव्य असते म्हणून संध्याकाळी होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते संध्याकाळ होण्यापूर्वी घरामध्ये दिवा लावणे अनिवार्य आहे तेनाने जळणाऱ्या दिव्यात तो परिणाम विजल्यानंतर अर्धा तास टिकतो देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे चार तास सकारात्मकता टिकवतो दोन दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घरातील वातावरणात शुद्धता येते हा धूर दूषित वातावरण नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो तीन घरामध्ये सुख समृद्धीचा वास येतो ज्या घरात भगवंतासमोर दीप लावला जातो तेथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते अशा घरात सुखसमृद्धीचा वास असतो दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपन्नता वाढते दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो घरामध्ये दिवा लावल्याने आजार आसपास फिरकत नाहीत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना चांगला आरोग्याचा लाभ मिळतो विशेषतः जर दिव्यासोबत एक लवंग दिव्यात टाकल्याने तर त्याचा परिणाम दुप्पट होतो हे त्वचे संबंधित आधार दूर करण्यास मदत करते सकारात्मकता आकर्षित करते हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावला जातो तो दिवा घरासाठी अत्यंत लाभदायक ठरतो पाच मंदिरात घंटी का वाजवली जाते शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचा उद्देश काय आहे टाळ्या वाजवल्या जातात शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिवमहापुराण लिंगपुराण आणि विष्णुपुराणामध्ये म्हटलं जातं की जितकी तीर्थयात्रा होत आहे जितक्या साधना केल्या जात आहेत जिथे जप आणि तप केले जात आहेत जितकी दाणे दिली जात आहेत त्या सर्व पुण्यकर्मांची फळं त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होतात आता मंदिरात टाळ्या वाजवण्याचे महत्व समजून घ्या जेव्हा लोक भजन करत असतात साधना करत असतात अभिषेक करत असाल किंवा पूजेमध्ये मग्न असाल तेव्हा तीन वाळ्या टाळ्या वाजवल्याने त्यांची संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होतात त्यामुळे आपले भाग्य उजळते ही महत्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानलं जातं परंतु गरुड घंटी मुलांना खेळ म्हणून देऊ नये कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य पदरी पडते घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ म्हणजे सकाळी वाजल्यापासून ते दुपारी अकरा वाजेपर्यंत असतो कारण हा काळ अत्यंत मंगलकारी असतो याशिवाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत घरामध्ये घंटी वाजवली जाऊ शकते रात्री बारा वाजल्यानंतर मंदिराचे पट बंद केले जातात देवी देवता विश्रांती घेतात त्यावेळी घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते मित्रांनो आता जाणून घेऊया मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे जर तुम्ही फक्त दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर लक्षात ठेवा झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता गंगाजल उपलब्ध असेल तर ते थोड्या प्रमाणात त्या पाण्यामध्ये टाका आणि नंतर शुद्ध पाण्याचे पात्र भरा तर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणी पुरेसे आहे हे पाण्याने भरलेले पात्र घराच्या ठेवा सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने उपाय तुमच्या मदतीला येईल स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर, हो वा दूर करत नाही तर तंत्र मंत्र आणि वाईट नजरेला प्रभावाला संपवण्यास हे मदत करतो हा उपाय नियमित केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आजारपणापासून मुक्तता मिळते सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर पाणी शिंपडले पाहिजे जर सूर्योदयानंतर मुख्य दरवाजावर पाणी स्वच्छ शिंपडता तर काही हरकत नाही परंतु विशेष सूर्योदयाच्या आधी शिंपडले पाहिजे अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का की स्नान न करता हे पाणी शिंपडता येईल सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा पाणी शिंपडताना आपल्या पित्रांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्की करा असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येतात आणि ज्या घरांचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथे माता लक्ष्मी प्रवेश करतात पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी कृपया माझ्या घरामध्ये आनंदाने प्रवेश करा मी तुमचे स्वागत करण्यास तयार आहे त्यानंतर पित्रांचे स्मरण करा कारण घरात दाराच्या उंभरट्याला पित्रांचे स्थान समजले जाते त्यांचे निवासस्थान मानले जाते जेव्हा तुम्ही उंबरट्यावर पाणी शिंपडता तेव्हा पित्र प्रसन्न होतात त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात स्नान करणे आवश्यक नाही तुम्ही स्नान न करताही ही, ही कार्य करू शकता पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा कि नंतर लावावा याची उत्तर आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे त्यानंतर तुम्ही झाडू लावू शकता सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि पुढील मंत्राचा उच्चार करा कराग्रे बसते लक्ष्मी कर मध्ये तू सरस्वती तू गोविंद प्रभाते कर दर्शनम यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करा त्यानंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा हळुवार आपले पाय जमिनीवर ठेवा आणि पृथ्वीची आभार माना मग स्वयंपाकघरातून पाणी घेऊन ते पाणी उंबरट्यावर शिंपडा पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का हो तर तुम्ही अशी स्वच्छता करू शकता स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाज्यावर शिंपडा आणि त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडून किंवा पाण्याने धुवून घेऊ शकता किंवा पुसून घेऊ शकता काही लोक विचारतात की जर फ्लॅट सिस्टीम असेल किंवा मग भाड्याचं घर असेल तर मग पाणी शिंपडणे दीपदान करणे हे कुठे करावे तर याचे उत्तर आहे जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या म्हणजे ज्या दरवाजावर तुम्ही नाव दिले आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तेथेच हा उपाय करा तुम्हाला त्याचा लाभ नक्कीच होईल आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का तर पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काही परिणाम होत नाही तुम्ही दिवा लावणे हे कर्मकांड मात्र पूजेचा एक भाग आहे तो शुद्धतेशिवाय करता येत नाही याचा अर्थ असा आहे की मासिक पाळी संपल्यानंतरच दीपदान करावे याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का, का? आणि ठेवलेले पाणी काय करावे तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे पाणी ऊर्जा साठवते जेव्हा तुम्ही पूजा करता मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा त्या ते सर्व ऊर्जेचा त्या पाण्यात समावेश होतो याच कारणामुळे देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये पाणी ठेवणे आवश्यक आहे सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा हे अग्नि आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे पूजेनंतर या पाण्याचा उपभोग तुम्ही शुभ कार्यासाठी करा जसे की झाडांना घाला किंवा घरात शिंपडा सकाळच्या दरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पुन्हा पूजा करायला जातात तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याचा शिंपडाव करू शकता हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करते कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही जर तुम्ही नियमित पाणी या पाण्याचा शिंपडाव करत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपू लागतात काही वेळा लोक तक्रार करतात की औषधही प्रभाव ठरत नाही अशा परिस्थितीत जर औषधासोबत रुग्णाला या पाण्याला पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागतात त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद होत असतील भांडणे होत असतील तर तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं करून पिऊ शकतात त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरामध्ये शांती आणि सामंजस्य निर्माण होते जर तुमचा कोणताही व्यवसाय असेल दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा शिंपडाव तेथेही करू शकता तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळते मंदिरामध्ये पाणी का ठेवले जाते तर हे पाणी अमृता समान मानले जाते आणि देवी देवतांसाठी विशेष महत्वाचे असते मंदिरात एक कलश पाणी ठेवण्याचं इतकं महत्त्व आहे जितकं तुम्ही रोज अन्न ग्रहण करता जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळाच्या भांड्यात कलश पाणी ठेवल्याने ते पाणी अमृता समान मानले जाते आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते जर एखाद्या व्यक्तीला देवाला दररोज नैवेद्य अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरामध्ये एक कलश पाणी ठेवू शकतो ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते जेणेकरून देव ते पाणी स्वीकारू शकतील हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा पण लक्षात ठेवा मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका हे पाणी सर्व देवतांनी स्वीकारलेले असते जर तुमच्या घरी फक्त बाळकृष्ण आणि राधाकृष्ण असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करू शकत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजार देखील दूर होतात शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात अकाळ पडतो घराची परिस्थिती बिघडते कुटुंबामध्ये संकट येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते तुम्ही इच्छित असल्यास एक कलश पाण्यात फूल वगैरे घालून देखील ठेवू शकता जे खूप शुभ मानले जाते मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे घराच्या स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकते पण हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा लसूण किंवा कांद्याचा वापर होत नसेल तर या पाण्याचा वापर स्वयंपाकासाठी करू नये हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या प्रमाणात पिऊ शकतात आणि उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता हे पाणी व्यर्थ जात नाही याचे अनेक उपयोग आहेत तर याच प्रकारे आपण त्याचा उपयोग केला तर आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकता पाणी खूप शक्तिशाली असते आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवतांचे आशीर्वाद असतात कारण ते नेहमी देवतांच्या जवळ असते या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असते जर आपण योग्य प्रकारे वापर केला तर आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी किंवा स्वयंपाकासाठी किंवा मग घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या घरात समस्या दूर होतात आणि जर कोणतेही कार्य नियमित केले गेले तर त्याचा फायदा नक्कीच होतो मात्र कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही पण तुम्ही जर हे कार्य नियमितपणे केले तर लवकर फरक दिसून येतो रोज या पाण्याने घरात शिंपडाव करत असाल तेव्हा घरातील थोडे थोडे पाणी प्यायला द्यायचे किंवा मग उरलेले पाणी झाडांना घालायचे किंवा दुकानात शिंपडायचे मुलांच्या पुस्तकांवर तिजोरीवर शिंपडायचे याचा तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसेल त्याचप्रमाणे ते पाणी स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी असेल तर त्याचे काही थेंब तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा याचा फायदा लवकर दिसून येईल पण हे आपल्या दिनश्चर्यामध्ये समाविष्ट करावे लागेल कारण दररोज हे कार्य करावे लागेल तेव्हा पूर्ण लाभ मिळेल मंदिरे ठेवलेल्या पाण्यात कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी त्यामुळे हे पाणी झाकून ठेवावे गणपती बाप्पांचे ओम गणगणपते नम हा मंत्र नक्की बोला जसे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याचप्रमाणे समजून घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा घरामध्ये नेहमी पितळी दिवा कापसाची किंवा कलाव्याची वात लावा कोणतेच दोष लागत नाहीत उलट असे दोष कमी होत जातात आणि आपली कामे होऊ लागतात जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा सन्मान करत असाल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ